एवढी भूक लागली होती पण फ्रीजमध्ये काहीच भाज्या नव्हत्या. मग काय करणार, एकदम टेस्टी खाऊन पोट तर भरायचं होतं, पण काय करणार, मग बनवली शॉर्टकट अशी चण्याची मसाला डाळ. एक वेळा तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी बघूया, त्याआधी आपलं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. आणि बघू शकता इथे मी काय केलं आहे, गॅस चालू केला आहे, त्यामध्ये टाकलं आहे पाणी, थोडीशी हळद आणि तेलसुद्धा घातलेलं आहे.
मध्ये.
त्यामध्ये घातली आपली धुवून घेतलेली स्वच्छ चण्याची डाळ. तर तिच्या 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, पण शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मस्तपैकी बारीक कांदा टोमॅटो इथं कट करून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मी काय केलं, एका खलबत्त्यामध्ये बघू शकता लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्यामध्ये 1 ते 2 आल्याचे तुकडे घातले आणि ओबडधोबड हे चेचून घेतलं. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने चेचून घ्यायचं आणि ह्याच पद्धतीने भाजी बनवा. तुमच्या मग नॉनव्हेजसुद्धा ह्या भाजीपुढं फिक्कं आहे जर तुम्ही ह्या पद्धतीने ही डाळ करून खाल्ली तर. आणि बघू शकता इथे जे आहे ना आपली चण्याची डाळ शिजून रेडी आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला डाळ शिजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी गाळ शिजली होती डाळ आपली, बघू शकता. आणि ह्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, जेवढी ती शिजली गेली आहे तेवढंच पाण्याचा वापर करते आहे. आणि तेलामध्ये टाकले जिरे मोहरी, त्यानंतर ह्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडासा हिंग आणि ओबडधोबड जे वाटून घेतलेलं आपलं आलं लसूण होतं ते सुद्धा, म्हणजेच कुटून घेतलेलं ते सुद्धा ह्यामध्ये ॲड करायचे किंवा घालायचे. आणि नंतर हे थोडासा लसूण आणि आल्याचा सुगंध सुटला किंवा थोडासा त्याचा मस्तपैकी खरपूस वास यायला लागला की त्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर कांदाही आपल्याला मस्तपैकी एकदम लाल बुंद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कच्चा कांदा ठेवाल तर आपल्या डाळीचा वास येईल, त्यासाठी कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. पण त्याआधी आपण थोडासा ह्यामध्ये कढीपत्तासुद्धा ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने, म्हणजे सगळे मसाले एकजीव आणि मस्तपैकी एकसारखे फ्राय होतील. आता आपल्या कांद्याचा कलर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी ब्राउनिश झालेला आहे. आणि ह्यामध्ये घातला आहे मी आता सांबर मसाला, त्यानंतर घातल्यामध्ये थोडासा गरम मसाला, हळद घातलेली आहे आणि लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळा काही डाळ करून खाल्ली तर परत तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा आपण चण्याची डाळ म्हणतो ह्याला तुम्ही किराण्यात आणायला विसरणार नाही. मी खूपदा भाजी नसली ना तर हेच ऑप्शन का निवडते, कारण ह्याची टेस्ट एवढी भन्नाट लागते विचारूच नका. आणि या पद्धतीने मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्यामध्ये टाकायचे टोमॅटो, कारण टोमॅटो शिजायला वेळ लागत नाही म्हणून हे सगळ्यात शेवटी घालायचे. आणि टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला काय करायचं, असं परतत राहायचं, जेणेकरून काय होईल आपल्या ज्या टोमॅटोचा आंबूसपणा आहे तो छान बाकीच्या जे कांदा लसूण आहे त्याला पण भेदेल. आणि ह्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं होतं आणि पाणी ॲड केल्यानंतर हे मी शिजून घेतलं 5 मिनिट. 5 मिनिटानंतर हे जे टोमॅटो आहे ना त्याची पार भाजीच झाली आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी गाळ शिजलं गेले. आता ह्याचा वास एवढा भारी येत होता, असं वाटत हो हेच चपातीसोबत खाऊ का, एवढा भारी वास येत होता. पण एवढ्यानी जमणार नव्हतं म्हणून मी ह्यामध्ये घातली ती आपली शिजलेली चण्याची डाळ. आणि आता मस्त ह्याला दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही कलर टेक्स्चर बघू शकता, वाटतं का आपली ही चण्याची डाळ आहे. आणि खरंच खूप भारी झाली होती.
ह्यांना तर मिस्टरांना माझ्या खूप आवडली, त्यांना कळालं सुद्धा नाही चण्याची डाळ आहे. खाल्ल्यानंतर मी सांगितलं कशाची भाजी होती तर ते बोलले कसली तरी आमटी होती, त्यांना काय कळलं नाही, पण खूप छान झाली होती म्हटले. चवीनुसार मीठ घालायचे, दणकून उकळी काढून घ्यायची आणि मस्तपैकी आपल्या नवरोबाला सर्व करायचे आहे. आणि तुम्ही भाकरीसोबत खा, भातासोबत खा, चपातीसोबत खा, कशासोबतही ही आमटी किंवा डाळ खूप छान लागते. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये आपली रेसिपी दाखवली होती लिंबू आणि मिरचीची लोणचं, तर ते मी लोणचं घेतलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यासोबत खायला, कारण आंबूसपणा पण पाहिजे आणि त्यासोबत तिखट तिखट पण अजून काहीतरी पाहिजे तोंडी लावायला, मग तर जेवणाची मजा दुप्पट होते आणि एक फुलका तर शिल्लक खाल्ला जातो, एवढी तर गॅरंटी. त्यासोबत मिरच्याही घेतल्यात तळलेल्या, एका साईडने कांदा घेतला आहे. आता तुम्ही अजूनसुद्धा सलाद घेऊ शकता. आणि मस्तपैकी गरमागरम फुलक्यावर टाकलं अर्धा चमचा तूप आणि मस्तपैकी ताव मारला. आणि हे असंच ताट मी नाही खाल्लं बरं का, हे मी माझ्या मिस्टरांना दिलं आणि त्यांनी पोटभर जेवण केलं. आणि यातच मला त्या डाळीचा आनंद काय आहे तो अजून दुप्पट झाला. आणि तुम्ही अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि खरंच मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर एखाद्या मैत्रिणीला शेअर पण करा. आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय माझ्या मैत्रिणींनो.